बेडगमध्ये उद्या भव्य जयंत केसरी बैलगाडी शर्यतीचा थरार. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंतरावजी पाटील यांच्या उपस्थितीमध्ये शर्यतीचं आयोजन. शर्यत प्रेमींनी उपस्थित राहण्याचं बापूसो बुरसे जाधव यांचं आवाहन. बेडग येथे पहिल्यांदाच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आणि आमदार जयंतरावजी पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त जयंत केसरी भव्य बैलगाड्या शर्यतीचं आयोजन मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याजवळ बेडग पट्टा येथे आयोजित केलेला आहे. जयंतरावजी पाटील यांचे कट्टर समर्थक कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बापूसो बुरसे जाधव, पंचायत समिती माजी सभापती दिलीप बुरसे जाधव, बाळासाहेब नलवडे यांनी या बैलगाडी शर्यतीचं संयोजन केलं असून महाराष्ट्रात नावाजलेल्या बैलगाड्या या शर्यतीमध्ये सहभाग घेणार आहेत. प्रथम क्रमांकाचं बक्षीस एक लाख, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस एकसष्ट हजार आणि तृतीय क्रमांक एक्केचाळीस हजार यासोबत अन्य गटातील शर्यतींना असे सुमारे पाच लाखापेक्षा जास्त बक्षिसे या शर्यतीमध्ये विजेत्या बैलगाड्यांना देण्यात येणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश अध्यक्ष आमदार जयंतरावजी पाटील, मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखाना चेअरमन मनोज बाबा शिंदे यांची प्रमुख उपस्थिती या शर्यतीला लाभणार आहे. सकाळी आठ वाजल्यापासून या शर्यतीला सुरुवात होणार असून सर्व बैलगाडी शर्यती प्रेमींनी उपस्थित राहण्याचा SANGLI कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती बापूसो बुरसे यांनी आवाहन केलं.
मी बापूसाहेब दत्तू बुरसे, SANGLI कृषी उत्पन्न बाजाराचे संचालक व मिरज दुय्यम बाजार आवार समिती सभापती. उद्या दिनांक अठरा दोन चोवीस रविवारी सकाळी भव्य असं जयंत केसरी बैलगाडी शर्यतीचे मैदान आयोजित केलेलं आहे. या मैदानासाठी आमचे सन्माननीय नेते जयंतरावजी पाटील साहेब स्वतः उपस्थित राहणार आहेत. या शर्यतीसाठी एक लाख रुपयाचं बक्षीस, पहिलं बक्षीस आम्ही जाहीर केलेलं आहे. जवळजवळ साडेपाच लाख रुपयाची बक्षिसं देण्यात येणार आहेत. यामध्ये बैलगाडीचे चार गट खेळ सोडले जाणार आहेत. अ गट, ब गट, दुसरा, चौसा व नवतर आदत याप्रमाणे शर्यतीचं नियोजन केलं आहे. या नियोजन शर्यतीसाठी एक चांगला असा मैदान पट्टा तयार केलेला आहे. तरी सर्व या भागातील शर्यतीप्रेमी व शेतकरी मंडळीने शर्यती पाहण्याचा आनंद घ्यावा. तसेच एक विशेष म्हणजे या शर्यतीसाठी नामांकित बैलगाड्या उपस्थित राहणार आहेत. सर्वांचे सर्वांचा आवडता हरण्या बैल सुद्धा उपस्थित राहणार आहे. त्याचप्रमाणे या शर्यतीचं नियोजन आमचे बंधू माजी सभापती पंचायत समिती मिरज माननीय दिलीप बुरसे यांनी स्वतः नियोजन केलेलं आहे आणि दिलीप बुरसे हे सर्व सर्वांच्याच शर्यतीचे गाडीवान म्हणून प्रसिद्ध आहेत. हे आपल्या भागात SANGLI जिल्हा, कोल्हापूर जिल्हा असू दे किंवा कर्नाटकमध्ये असू दे, स्वतःची बैल व स्वतः गाडीवान म्हणून ते प्रसिद्ध आहेत. तर या शर्यतीचं सर्व शासनाच्या नियमाप्रमाणे नियमाचं काटेकोरपणे पालन केलं जाईल. कुठल्याही पद्धतीत लाठीकाठी किंवा मेजॉरिटी अजिबात चालणार नाही, याची सर्व शर्यतीच्या गाडीवानाने नोंद घ्यावी व या शर्यती पाहण्यासाठी सर्व आमच्या शेतकरी बंधूंनी शर्यत प्रेमींनी उपस्थित राहावे ही सर्वांना माझी नम्र विनंती.
Bureau report S B N Marathi.